हा जो कॉर्नर आहे ना, एक आतमध्ये जातो गावात आणि एक आपला मुख्य हायवे, नॅशनल हायवे. हा ऍक्च्युली जुना रोड आहे आपला, जुना हायवे पण हा बंद झाला आणि आता हा नॅशनल हायवे आपला. त्यामुळे हा जो कॉर्नर आहे, या कॉर्नर पासून तर टोल नाक्यापर्यंत आपल्या शंभर टक्के डिवायडर जायचं आहे, कारण सगळ्यात मोठा हॉटस्पॉट आहे.
डायरेक्ट कॉलेज
कॉलेजच्या मुलांची रहदारी जास्त आहे.
दादा, त्या कॉर्नरला, त्या कॉर्नर पासून ह्या कॉलेज पर्यंत
हा, नाही नाही कॉलेजपर्यंत, टोल नाक्यापर्यंत,
नाही नाही, टोल नाक्यापर्यंत
टोल नाका एवढे एवढे ऍक्सिडेंट आहेत तर सगळ्यात जास्त इथं.
टोल नाका सगळ्यात जास्त
आणि दादा तिकडे बरं का प- पल्याडचे जे आहे ना सद्गुरू राज लॉन्सच्या तिथं हे बघ, ह्या इथं ऍक्सिडेंट झालेले मोठ्या प्रमाणात.
नाही ते घेतलं तो झाला स्पॉट.
पुढला
बघा, उदापूर पासून तर तुमच्या हा हा जो तुमचा वसंतराव डुमरे जे आहेत, हा म्हणजे जे तुमचा पोस्टमॉर्टम जी जागा आहे तिथपर्यंत त्या अख्ख्या डिवायडर घेणार.
पर्यंत घेतलाय. आणि ब्रिज ते हा ब्रिज सोडलाय फक्त.
याच्यात जर असं केलं ना दादा, बरं का साहेब, आमची विनंती अशी आहे का बनकर फाटा ते जर टोल नाका केलं तर हे सगळे ऍक्सिडेंटचे आमच्या भागातले सहा सात स्पॉट इथंच आहेत.
तुम्ही बाकीचे विषय नका बोलू.
हा
तुम्ही आम्ही हॉटस्पॉट बघत आलेलो आहे. बनकर फाटेवाले मान्य नाही त्यांना.
बरं जाऊ द्या.
बनकर फाटा स्लो होतोय तिथे, तिथं रहदारी मोठी आहे.
हा
विषय असा आहे, उदापूरचा जो त्यांचं गाव आहे त्याच्या पुढून जे निमंत्रण हॉटेल आहे त्या निमंत्रण हॉटेलच्या ढमाळमाळ्यापासून तर थेट तुमचा ओतूरच्या ब्रिज पर्यंत, म्हणजे पोस्टमार्टम होतं तिथं ब्रिज सोडला की पुन्हा हा संपूर्ण तो तुमचा रहदारीचा भाग यांचा सोडून द्यायचा.
हा
कुणाचा?
आमदार बाळा पुलापासून
हा हा पुलापासून हा तो सोडून द्यायचा विषय, कारण गाड्या स्लो असतात तिथे, तिथे काही ऍक्सिडेंट होत नाही.
हा ब्रिज तो तो ब्रिज
पण ह्या कॉर्नर पासून तर डायरेक्ट टोल नाका.
आणि दादा तुम्ही ते ब्रिज आहे ना, ब्रिजच्या थोडं चढाला जो आमचा जुना ठिकरवाडी रस्ता होतो ना तिथपर्यंत गेला तर पुढे नाही केलं तरी चालेल, पण ते तिथं प- गेलेले प्रकाश ठिकेकर गेले, नंतर दाते म्हणून दोन बंधू गेलेले.
नाही, तुम्हाला जागाच नाही ना डिवायडरला.
नाही नाही सर, तिकडे खाली म्हणजे तिथं अडचण नाही, तिथं तिथं कुठेही अडचण नाही.
कोळमाळ्यात जातो रोड तो तेवढा कोळमाळ्यात जातो, कोरमाळ्यात जातो रोड लहान
कुठला
कोळमाळ्यात जातो ना तिथपर्यंत फक्त करा, म्हणजे तिथं कुठे काही काढावं लागत नाही, काहीच नाही.
मुलांसाठी ना तो प्रॉब्लेम लई मोठा ना पुलाच्या वर आलेला
म्हणजे ना तिकडून जे येतं नदीपर्यंत तर फक्त चढापर्यंत.
ब्रिज ब्रिज सोडून ब्रिज ब्रिज सोडून आला ना का त्या चढापासून त्या चौकापर्यंत करा म्हणतायत.
हो हा हा
दोनशे दोनशे मीटर पर्यंत
हा दोनशे मीटर, हा तो ठीक आहे.
हो. आणि बा ह्या कॉर्नर म्हणजे जुन्या नव्या स्टँड पासून घ्यायला लागलं तर मधल्या ह्याच्यात नाही म्हणजे या इथं ब्रिज आहे ना पुढं.
नाही, नव्या स्टँडला जाणार इथून इथून अहो नाही, इथून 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 घेणार.
हा
अहो तिथं लोक शिव्या घालते तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशीच.
त्रास होतोय
हा
व्यावसायिकांना नाही आणि गाड्या स्लो होतात तिथं.
म्हणजे आपल्याला व्यावसायिकांना त्रास करायचाच नाही
म्हणून
नाही नाही, व्यावसायिकांचा प्रश्न नाहीये, मुळात गाड्या तिथं स्लो होतात.
मुळात हे. हो
जिथं गाड्या स्लो होतात तिथं आपल्याला डिवायडर टाकायचा, म्हणजे डिवायडर घ्यायचा नाही.
चालेल.
आता गाडीला हायस्पीड कुठं ह्या कॉर्नर पर्यंत आहे तुमच्या, तिथून पुढे लेफ्ट मारल्या गाडी स्लोच होते सगळी. पण तो ठीक आहे, तुमचा जो होतो तो ब्रिज आहे तिथून वर चढ चढण आहे जे आहे ते चढण म्हणजे कुठं मोनिका चौकाच्या चौकापर्यंत,
जुना ठिकरवाडी रस्ता म्हटलं तरी चालेल तिथं, मग त्याच्या जुना जुना ठिकरवाडी रोड
म्हणजे मोनिका चौक धरा, हा मोनिका चौकाच्या मागे बरा.
म्हणजे काय मोनिका चौकाचा विषय येत नाही.
जुना ठिकरवाडी रस्त्यापर्यंत
हा.
जुना ठिकाण म्हणजे कुठं आलं? त्या मोरेकर चौकात थोडस मागे आहे.
चढवरून चढून आलो का?
चढून आलं का त्या कोपऱ्यामागे
हे तो जो ब्रिज आहे ना, तिथून पन्नास साठ सत्तर मीटर असेल आहे ना, शंभर मीटर
आहे
नाही, शंभर
असेल,
शंभर मीटर
मीटर, शंभर मीटर, शंभर दीडशे मीटर बरे,
शंभर मीटर शंभर मीटर जरा फक्त.
तेवढंच घ्यायचं आहे.
शंभर दीडशे मीटर बरे बरे.
म्हणजे काय झंझट ठेवू नका, कारण हा एकदम स्पीडचा भाग आहे.
आणि याच्याबरोबर अशी विनंती का ते रे- रेन ड्रेनेज जे आहे आळे फाट्याला जसं केले तसं जर काय केलं water drainage, म्हणजे आळे फाटा आणि ते आळेगाव असं तिथं केलेलं आहे, तसंच जर केलं
Rain water harvesting. Drainage.
Rain drainage तिथं केलेलं आहे आणि दादांनी केलंय तसंच आता दादांना तुम्हाला विनंती का आमचं हे व्हावं.
Rain drain rain drainage.
चला ठीक आहे, नोटिंग करा.
वडगाव.